नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं English with Panchal sir या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वर कशाला म्हणायचं आणि स्वराचे एकूण किती प्रकार पडतात हे आपण पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, स्वर म्हणजेच काय की जे वर्ण उच्चारताना जिभेचा कोणताही भाग मुखातील कोणत्याही भागाला स्पर्श करत नाही त्यांना स्वर म्हणतात. लक्षात आलं की ज्यावेळेस आपण एखादा वर्ण उच्चार करतोय त्यावेळेस जिभेचा कोणताही भाग हा मुखातील कोणत्याही भागाला स्पर्श करत नाही त्यांना काय म्हणतो आपण? स्वर म्हणतो. मग आता आपण पाहिलं स्वर लक्षात आलं, पण स्वराचे कोणते प्रकार आहेत बरं? तर पहा, स्वराचे एकूण चार प्रकार आहेत. यामध्ये पहिला प्रकार आहे ऱ्हस्व स्वर. ज्या स्वरांचा उच्चार करावयास कमी कालावधी लागतो त्यांना ऱ्हस्व स्वर म्हणतात. बघा, कालावधी कमी म्हणजेच ऱ्हस्व स्वर. यामध्ये बघा अ, इ, उ, ऋषीचं रू आणि ऋ हे आहेत ऱ्हस्व स्वर. त्यानंतर आपण पाहूया दीर्घ स्वर. ज्या स्वरांचा उच्चार करावयास जास्त कालावधी लागतो त्यांना काय म्हणतो आपण? दीर्घ स्वर म्हणतो. फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ आ, ई आणि उ. ओके, म्हणजे काय या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं, उच्चार करण्यास जास्त वेळ लागतो म्हणजे दीर्घ, आणि उच्चार करण्यास कमी वेळ लागतो म्हणजेच काय ऱ्हस्व. त्यानंतर तिसरा प्रकार आहे संयुक्त स्वर. आता संयुक्त म्हणजे काय पहा, दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर असे म्हणतात. या ठिकाणी जागा नसल्यामुळे समोरचं लिहिलं नाही आपण. दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना काय म्हणतो आपण? संयुक्त स्वर म्हणतो. ठीक आहे. आणि त्यानंतर चौथा प्रकार आहे इंग्रजी स्वर. ओके, तर इंग्रजी स्वर आपण पाहिले आहेत, दोन आहेत. ओके, अ आणि ऑ. ओके, धन्यवाद.